ठळक घडामोडी. देशातल्या 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 210 पंचायत प्रतिनिधींना नवी दिल्लीत होणाऱ्या यंदाच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. राज्यातल्या एकूण 15 जणांना ही संधी मिळाली आहे. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातल्या भजेपारचे सरपंच चंद्रकुमार बहेकार यांचाही समावेश आहे. स्मार्ट ग्रामपंचायतींचा उपक्रम त्यांनी राबवला आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या हयातीच्या दाखल्यांसाठी चौथी देशव्यापी डिजिटल मोहीम यंदा नोव्हेंबर महिन्यात आयोजित केली जाणार आहे. फेस ऑथेंटिकेशन म्हणजेच चेहऱ्यावरून ओळख पटवणं या तंत्रज्ञानाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांच्या डिजिटल सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केली जाणारी ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी मोहीम आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज पुण्यतिथी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यादेवी होळकर यांना आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशातून अभिवादन केलंय. कुशल प्रशासक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना स्मृतिदिनी त्रिवार वंदन असं मुख्यमंत्री आपल्या संदेशात म्हणालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केलंय. साड्यांची महाराणी म्हणून ओळखली जाणारी MAHARASHTRA ची पैठणी आता लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयात प्रदर्शित होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार सध्या लंडन दौऱ्यावर असून त्यांनी तिथल्या संग्रहालयाला भेट दिल्यानंतर काल संचालकांसोबत झालेल्या चर्चेत हा निर्णय घेण्यात आला. MUMBAIतले कबुतरखाने बंद करण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयाला स्थगिती द्यायला MUMBAI उच्च न्यायालयाने नकार दिलाय. या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या 20 ऑगस्टला होईल. तोपर्यंत महापालिकेने तज्ज्ञांची समिती नेमावी असं न्यायालयानं सांगितलं. दादरच्या कबुतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आज जोरदार आंदोलन करण्यात आलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.